नमस्कार. आता रविराज हा पूर्णाईंना फोन करून सांगतो की काही झालं तरी लग्न आता हे अर्जुन आणि सायलीचंच होणार, कारण अर्जुनचं तन्वीवर प्रेमच नाहीये, त्यामुळे सायली अर्जुनच्याच लग्नाला आपण मान्यता देऊया आता. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की अरे रविराज काय बोलतोयस तू हे? तेव्हा रविराज म्हणतो हो, कारण मी जेव्हा अर्जुनला प्रश्न विचारला तेव्हा त्याच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत होतं की त्याला तन्वीशी लग्न करायचं नाहीये, तरी तो तुझ्या तब्येतीची काळजी म्हणून त्याने माझ्यासमोर होकार दिला, पण त्याच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत होतं सायलीबद्दलचं प्रेम. तुमच्या घरच्यांसाठी त्याने असा निर्णय घेतला आहे, तो स्वतःचं प्रेम विसरून आता तुमच्यासाठी तो तन्वीबरोबर लग्नाला तयार झाला आहे, तो स्वतःच्या प्रेमाचा त्याग करत आहे. आणि पूर्णाई असं केलं तर या तिघांच्याही आयुष्याची वाट लागेल, कारण अर्जुन सायलीचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि अर्जुनचं तन्वीवर प्रेमच नाही आहे. अशा प्रेम नसलेल्या माणसांचं लग्न लावून दिलं तर त्यांचा संसार टिकेल का? जरा विचार कर पूर्णाई. अगं लग्न झाल्यावर अर्जुन तन्वीमध्ये जर सारखी भांडणं होत राहिली तर काय करायचं आपण? लवकरच त्यांचा डिवोर्स घ्यायची वेळ येईल, मग तेव्हा काय करणार? पुढे चूक होण्यापेक्षा आधीच आपण चूक सुधारलेली बरी, बरोबर आहे ना? तेव्हा पूर्णाई म्हणते तू बरोबर बोलतोयस रविराज, मी कल्पनाशी बोलते या विषयावर. तेव्हा रविराज म्हणतो तू बोल, प्रतापशी बोल, कल्पना वहिनीशी बोल, सगळ्यांशी बोल तू आणि मला काय ते कळव. तेव्हा पूर्णाई म्हणतात ठीक आहे. मग पूर्णाई कल्पना आणि प्रतापला बोलवतात आणि म्हणतात रविराजचा फोन आला होता आणि त्याने मला सगळं असं सांगितलं आहे. तेव्हा कल्पना आणि प्रताप म्हणतात बरोबर आहे रविराजचं, कारण आता मला सुद्धा तेच वाटतंय, अर्जुनने हा आपल्या दबावाखाली येऊन हा निर्णय घेतला आहे, त्यामुळे आता लग्न होणार ते सायली आणि अर्जुनचं. आता मी अर्जुनच्या सुखासाठी काही करायला तयार आहे असं कल्पना म्हणते. आणि कल्पना आणि प्रताप आणि पूर्णाई मिळून आता त्यांचा निर्णय बदलतात. पूर्णाजी म्हणतात कल्पना आणि प्रताप तुम्ही दोघंही सायलीला भेटायला जा आणि तिला सगळं समजून सांगा. तेव्हा दोघंही म्हणतात ठीक आहे, पण हे प्रियाला कळू देऊ नका, जर प्रियाला कळलं तर ती ऐनवेळी गोंधळ घालेल, त्यामुळे तुम्ही दोघंही गपचूप त्या चाळीमध्ये जा आणि सायलीशी बोला. अर्जुनने आपल्या सुखाचा विचार केला ना, आता आपण अर्जुनच्या सुखाचा विचार करूया, कारण सायलीसोबत लग्न करण्यात त्याचं सुख आहे तर त्याचं लग्न आपण सायलीसोबतच लावून देऊया. तर इकडे प्रिया ही अस्मिताला सगळी शॉपिंग दाखवत असते. प्रिया खूपच खुश असते कारण तिचं अर्जुनसोबत लग्न होणार असतं. प्रिया ही अर्जुनसोबत फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी लग्न करते, तिचं काही अर्जुनवर प्रेम नाही हे नागराजला माहीत असतं. म्हणून नागराज प्रियाला फोन करून सांगतो की जर तू तुझं लग्न झाल्यावर जी काही तुझ्या हातात प्रॉपर्टी येईल, पैसा येईल, त्यात माझा अर्धा हिस्सा असणार आहे हे विसरू नकोस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते ठीक आहे. फोन ठेवल्यावर प्रिया म्हणते या नागोबाला ना नुसता पैसाच दिसतो आहे, एकदा का लग्न होऊ दे, याला कशी फाट्यावर मारते ना तेच बघ. तर इकडे आता चाळीमध्ये कुसुम आणि सायली देखील खूपच खुश असतात आणि आता दोघेसुद्धा लग्नाची तयारी करत असतात, कारण त्यांना माहीत असतं लग्न होणार ते अर्जुन आणि सायलीचंच. आणि तेवढा तिथे समोर सायलीला भेटायला कल्पना आणि प्रतिमा येतात. त्या दोघांना बघून सायलीला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.